भारतीय जनता पक्षाचे स्थानिक पदाधिकारी धनंजय घुगे यांनी वाशिम नगरपरिषद निवडणुकीत उमेदवारी नाकारल्यानंतरही पक्षावर कोणतीही नाराजी व्यक्त न करता एक अत्यंत अनपेक्षित भूमिका घेतली आहे. वाशिम नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजपने घुगे यांना उमेदवारी दिली नाही. विशेष म्हणजे मागील काही वर्षांमध्ये त्यांना पाचव्यांदा तिकीट नाकारण्यात आले आहे. सामान्यतः उमेदवारी न मिळाल्यास कार्यकर्ते बंडखोरी करतात किंवा पक्षविरोधी भूमिका घेतात. मात्र घुगे यांनी याच्या अगदी उलट पाऊल उचलले. घुगे यांनी वाशिम शहरात अनेक ठिकाणी भव्य बॅनर लावले आहेत, ज्यावर स्पष्टपणे लिहिले आहे, "मला उमेदवारी न दिल्याबद्दल धन्यवाद." या बॅनरच्या माध्यमातून त्यांनी पक्षाप्रती आपली निष्ठा दर्शवली आहे. तसेच त्यांनी हे स्पष्ट केले आहे की त्यांना सत्तेचा कोणताही लोभ नाही आणि ते पक्षाशी पूर्णपणे समर्पित आहेत. पक्ष सोडण्याच्या किंवा बंडखोरी करण्याच्या सर्व चर्चा त्यांनी या बॅनरबाजीने खोडून काढल्या आहेत. राजकारणात सत्तेचा लोभ आणि तिकीट न मिळाल्यास बंडखोरी याचे वाढते प्रमाण असताना धनंजय घुगे यांच्या या भूमिकेची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू आहे.
2025च्या वाशिम नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये मी प्रभाग क्रमांक 2मधून उमेदवारीसाठी प्रयत्न करत होतो. पक्षाने तसे आदेशही दिले होते की तुम्ही प्रभाग क्रमांक 2मधून तयारी करा आणि पक्षाचा जो सर्वे होतो त्या सर्वेमध्ये पण माझं नाव होतं. पण काही कारणामुळे पक्षाने मला उमेदवारी नाकारली आणि ती नाकारल्यामुळं माझ्या प्रभागात अशा अफवा सुरू झाल्या की मी पक्षांतर करेल किंवा पक्षविरोधी काम करेल, तर ते तसं काही नाही आहे हे सांगण्यासाठी मी ते बॅनर लावलं.
न्यूज आणि महत्त्वाच्या घडामोडींची सर्वात अचूक माहिती मिळवण्यासाठी लगेच आमचे Viral 46 या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.